तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पहा, आत्ताच आली मुलं शाळामधून. तर आता पाच वाजले, त्याचे पप्पा गेले ते घ्यायला त्याला. तर आत्ताच आली पाहते. काय शिकवलं मग आज?
इंग्लिशचं, मॅथ्सचं,
इंग्लिशचं शिकवलं. सायन्स, हा सायन्समध्ये गेले बरं का तिनं. तर तिचं सायन्समध्ये आणि त्याचं बी सायन्समध्ये, दोघांना बी सायन्सच गेले त्यानं. मराठीमध्ये काही गेलं नाही आहे. तर आत्ताच आली शाळामधून, तर आताच बसले, कारण की तिचे पप्पा घ्यायला गेले तर मग लवकर आले आज, नाही तर टाईम होते. मग गेले नाही का घ्यायला, मग पाच वाजता घरी आला. तर भैया कुठे गेला हो? ते काय आणलं ते?
जलजिरा.
तिनं जलजिरा आणला म्हणे. हा, जलजिऱ्याच्या पुड्या घेऊन आली ती खायला. अरे त्याच्या संग नको खाऊ. तर वावरामध्ये मुळे लावेले बरं का. तर आम्हाला काय वाटलं, दोन्ही बी पुड्या, म्हणजे दोन आणल्या होत्या ना पुड्या, तर एक डिंगऱ्याची आणली होती. तर मला वाटलं दोन्ही बी त्याचे का म्हणलं. तर त्याच्यामध्ये एक याची निघली मुळ्याची. तर ते आता चालू त्याचा मुळा खाणं. हे भाकरी संग खाते ना त्याला,
आम्ही जलजिरा संग खातो.
तो जलजिऱ्या संग कौरल चांगलं लागतं म्हणे ते खायला. मी तर काही खात नाही, पण ते खाते, त्याला आवडतं. ते शाळातून येताना खाते ते, मग काय ना टाइमपास होतो त्याचा तेवढाच खायामध्ये. तर ते शाळातून येताना ते जलजिरा खाते ते, मग तर किती लांब लोक येऊन जाते लगे खाता खाता, त्याच्याकरता ते खात खाते ते मग ते जलजिरा. तर त्याच्या डोक्यात काय आयडिया आली काय माहिती, तर ते याच्या संग खाऊ राहिलं ते. <laughs> काय ते काय ते असं मुळ्या संग खाऊ राहिला ते, काही बी खाऊ राहिला. आता नको खाऊ बाई, ते आहे घाण लागत असं, चांगलं लागू राहिलं म्हणे. काय झालं
काही नाही.
ते मुळाला पडून घेऊन राहिलं. पहिल्यांदा खाऊ राहिला बरं का ते, कारण की तो खातच नाही मग. तर आजच खाणं लावलं त्यानं त्याच्या संग. नाही तर अशा पुड्या आणल्या का, अशा पुड्या गण खात्या ते मग जलजिऱ्याच्या. येताना बी खात्या आणि घरी आल्यावर बी खात बसत्या. तर आता मी काय केलं, वावरात गेलतो ना आम्ही, त्या मोटरीचं म्हणजे मोटर चालू करायला गेलते, तर तिकून एक उपटून आणला होता. विहिरी बशी लावेले ना ते, तर त्याच्या ना एक आणला होता उपटून सनी. त्यानं पाहायला वाटतं घरामध्ये जाऊन सनी, तर मुळं सापडला मग त्याला. तर पहिले तिनं खाल्ला, तिनं खाऊन पाहिलं, तिला वाटलं चांगला लागतो काय लागतो म्हणून सनी. तर मग नंतर त्यानं बी खाणं लावला. तर ते दो दोघं बी खाऊ राहिले आज. अभ्यास नाही करणं का?
हा आहे ना.
कोणता अभ्यास दिली मग आज?
शुद्ध लेखन.
हा, त्याची शुद्ध लेखन आणि ते लिवाची बाकी राहते मग. तर आले बरोबर पहिले अभ्यास करते ते, पण मग आता थोडे काय नाही इतक्या लांबून येणं जाणं लागतं. पण मग बरं झालं आज गाडीवर आले. तर मग आता चालू आहे तिचा जलजिरा खाणं. मग करण आता शाळेचे कपडे गिपडे बदलून सनी अभ्यास. हा
मग जरा.
मग काय येणं फोडणं काही दुसऱ्यानं तर तोंडानंच फोडू राहिला का वाजायची जलजिरा बी. तर चला आता तेच आता अभ्यास करणं असेल त्याला. आता गंज टाईम झाला तरी बी पाच एक वाजल्या, पाच वाजले का नसन वाजले, आज साडेचारच वाजले असन, आज लवकर आले ना तुम्ही. तर येताना मग ते टाईम होतो त्याला यायला पाच वाजता, पण मग आज थोडी लवकरच आले ते. तर आता चला कपडे गिपडे बदला, बोल ना काही ते म्हणून राहिला हा म्हणे.
हा.
त्याच्यात लई जीवर येतो कपडे बदलायचे, कधी कधी तो बदलतच नाही, तो त्याच कपड्यावर राहतो. तर आज पण मग बदलतो म्हणा, तसं काही नाही. पण मग आज काय ना आल्याबरोबर पहिले ते खाऊन घेऊ राहिले, मग आता जेवण करणार.
करू आता.
तर आता करणे त्याला जेवण काय ना, इतक्या लांबून येणं जाणं लागतं, मग डब्बा तर न्यायला राहत काही ना, पण मग काय भुका लागून जाते पोराला इतक्या लांबून येणं जाणं म्हणल्यावर. तर आता करण जेवण, पहिले जेवण करून घेते, मुळा ठेवून देतो.
हम्म.
आज पहिल्यांदाच खाऊ राहिलं ते, खात नाही ते पोरं, खात नाही ते असं मुळा घ्या, त्याला काय आवड भरली काय बी ते आज खायची नाही तर खातच नाही ते. तर चला कपडे बदला आता.